shree swami samarth माऊली. माऊली, आपल्या कुटुंबात दररोज कोण ना कोण आजारी पडत असेल, स्वास्थ्यसंबंधी त्रास जरूर जाणवत असेल तर आजचा उपाय जरूर करावा. त्यासाठी तुम्हाला करायचं आहे काय, सकाळी लवकर उठून आंघोळ केल्यानंतर सकाळी 7 ते 7:30 या दरम्यान आपल्या देवासमोर बसून एका तांब्याच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घेऊन त्या तांब्यावर हात ठेवून तुम्हाला हा जो मंत्र सांगणार आहे त्या मंत्राचा तुम्ही 3 माळा जप जरूर करायचा आहे. आणि जप केल्यानंतर ते अभिमंत्रित जल जो व्यक्ती आजारी असेल, पीडित असेल त्याला जरूर ग्रहण करायला द्यावे. हा उपाय नित्य करावा, जेणेकरून त्या व्यक्तीला त्या आजारातून लवकर बरे होता येईल. याचबरोबर त्या आजारासंबंधी जो डॉक्टरी सल्ला आहे तोही जरूर घ्यावा. कुठल्या एका गोष्टीवर कधी अवलंबून राहू नये. तर त्यासाठी जो मंत्र आहे तोही योग्य वेळ आणि योग्य मंत्राने आणि योग्य उच्चाराने करूनच जर गोष्टी केल्यात तर त्या गोष्टी सफल होतील. त्यासाठी तुम्हाला शंकराचा महामृत्युंजय मंत्र आहे किंवा तो जमत नसेल तर आपला साधा मंत्र आहे ओम नमः शिवाय. या मंत्राने त्या जलाला अभिमंत्रित करून ते अभिमंत्रित केलेलं जल त्या व्यक्तीला जरूर द्यावे आणि तुमचा अनुभव काय होतो या माध्यमातून आम्हालाही जरूर कळवावा. shree swami samarth.